त्याचं त्याचं जिथं पॉईंट येईल त्या पॉईंटला हाईट येईल त्याचं झिरो.
त्यांनीच आयडेंटिफाय केलेले आहेत.
नऊ जेवढं सरकारचं आहे.
हा.
आता पिशापाला फोन केलता, ते म्हणले सांगा भाऊला जरा मला अडचण आहे.
ही पिशा तुकडं घेतलं कुजळ्याचं
हा
हा.
एक कुजळ्याचं तुकडं ही पिशा आपण घेतलं.
अ, पिशावर ही काय ही
असा तर तुळजापूर रोडवरून असं येतो आणि दुसरा जो वाडा आहे तो जामगावचा वाडा आहे.
हम्म.
तर दोन्ही वाड्यांचा तिथं संगम होतोय. ती संगम होऊन हे वाड्याचं पात्र चालू होतं. हे आपलं कासारवाडी रोडच्या कासारवाडी रोडपर्यंत जातं. तिथून आपली ती लिंडी म्हणून त्याला घोरवाडा म्हणलं जातं.
हा हा हा
नाही आपल्याला काय करायचं, त्याची पण मोजणी करून द्यायची तुम्ही.
हम्म, हम्म.
गोरवाडा म्हणलं जातं, त्याची पण मोजणी ते शहरातून जातो तो हा
हा.
भाई
आपण मोजतो.
कुठंपर्यंत? तिथंपर्यंत हद्दीपर्यंत,
आपल्याला हे भोंजेची तालुका
तालुका हद्द.
तालुका हद्दीपर्यंत.
आपली शिव माढा आणि आपली बार्शी आहे ना.
हम्म, हम्म.
बार्शी माढा हद्द की तालुका हद्द आपली.
नाही लांबून घ्या. शूटिंग करायला नाही. आज या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून किंवा एक आपलं जे भगवान देवस्थान आहे किंवा मूळ विष्णूचा मूळ अवतार आणि भगवंताचं स्थान, त्याच्यानंतर दशावतार झालेले आहेत. ही एक सगळी जी पार्श्वभूमी आपली जुनी इतिहासकालीन आहे आणि त्याचे संदर्भ पण आपल्याला या ठिकाणी आपल्या उत्तरेश्वर मंदिरामध्ये भगवान देवस्थानच्या परिसरामध्ये आपल्याला उपलब्ध होतात. तर भगवान देवस्थान परिसरामध्ये आम्ही सगळ्यात जुन्या जाणत्या मंडळींना ऐकून आहे की त्या ठिकाणी कुठं जरी पाया खोदला सगळी वाळूच वाळू लागते, कमीत कमी सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी फुटावर. आणि जुनी जी काही ही पार्श्वभूमी आहे आपल्या भगवान देवस्थानची किंवा या बार्शीची, या ठिकाणी या भगवान नगरीमध्ये अमृषी राजांचं स्थान होतं. अमृषी रा राजा हे भगवंताचे भक्त होते आणि त्यांनी एक व्रत केलेलं होतं, एकादश आणि द्वादशीचं. ते द्वादशीचं व्रत त्यांचं एवढं पुण्य झालं होतं की ती व्रत मोडण्याकरता या ठिकाणी दुर्वास ऋषी आले होते आणि ते व्रत मोडण्याकरता जात असताना पुष्पवती नदी दुतर्फा वाहत होती आणि त्या पुरामुळे त्यांना ती नदी ओलांडता येत नव्हती आणि त्यांना व्रत मोडायचं <clears throat> राहून गेलं होतं. त्यामुळे त्यांनी पुष्पवती नदीला शाप दिला आणि तू पालती होऊन तुला लिंडीचा दर्जा मिळेल अशा पद्धतीचं शाप दिलेला होता. परंतु योगायोगानं आज दोन्ही बाजू या ठिकाणी आहेत. आपण भगवान देवस्थानच्या सगळी सेवा करत असताना सर्व बार्शीकरांच्या आशीर्वादानं या ठिकाणी योगायोगानं माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब भगवान देवस्थानमध्ये आले, त्यांनी दर्शन घेतलं. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे आता दोन वेळेस आलेत, आणखीनही एक पंधरा वीस दिवसांनी बार्शीमध्ये त्यांचं आगमन होणार आहे. आपल्या उपसा सिंचनचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते होणार आहे आणि आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याचं पण उद्घाटन होणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना परत एकदा ते भगवान देवस्थानमध्ये येणार आहेत आणि त्यांच्या सूचनेप्रमाणेच डी पी डी सीच्या माध्यमातून आपला तीर्थक्षेत्र आराखडा मंजूर झालेला आहे. तीनशे ऐंशी कोटीचा आपण आराखडा डी पी डी सीत मंजूर करून शासनाकडे सादर केलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी भगवान देवस्थानच्या आपण करत असताना, भगवान महोत्सव करत असताना किंवा मूळ आपल्या भगवंताचं जे महत्त्व आहे ते सर्व ठिकाणी आता जात असताना ज्यावेळेस सगळा अभ्यास केला आणि मी आदरणीय बुडुकदादा, आमचे नाना सुरवसे, डॉक्टर यादव साहेब, मुकुंदराव कुलकर्णी, सोमानी ह्या सर्व मंडळी जी ट्रस्ट आहेत ह्यांच्या सानिध्यामध्ये येत असताना किंवा बोधले महाराजांच्या ज्या संगतीत येत असताना सगळ्या ज्या घटनाक्रम आहे हा सातत्यानं आता एन आर कुलकर्णीकडनं सुद्धा मी माहिती घेतली किंवा अनेक जुन्या जाणत्या मंडळींकडनं माहिती घेतली की माझ्या ज्यावेळेस कानावरती माहिती आली की मूळ ही लिंडी नाला नसून किंवा घोरवडा नसून ही पुष्पावती नदीच आहे असं सगळ्या जुन्या मंडळींकडनं. आणि योगायोग या ठिकाणी डी पी डी सीच्या माध्यमातून आपण तीस लाख रुपयाचा निधी जलसंधारण खात्याला उपलब्ध करून दिला. ह्याचा पूर्ण सर्वेक्षण झालं आणि तुळजापूर रोडवरून हा वडा वाहतो, परंतु हा जो कासरवाडीवरनं हा घोरवडा म्हणला जातो हा घोरवडा नसून जी मूळ आपल्या मल्लिकार्जुन मंदिर, छत्रपती संभाजी महाराज सभागृह, त्यानंतर पाठीमागून भगवान देवस्थानच्या पुढून जो हा नाला जातो, नंतर आपल्या कदम यांच्या हॉटेलजवळ निघून असाच तो या ठिकाणी या कासरवाडी रोडपर्यंत येतो. तर ह्याच्या बाबतीत जी मला माहिती मिळते आपल्या जुन्या जाणत्या मंडळीकडनं, ही पुष्पावती नदी आहे असं सगळ्यांचं मत येत आहे. तर दोन्ही बाजूनं या ठिकाणी मला बार्शीकरांची सेवा करण्याची संधी मिळते. एकतर भगवंताचा भक्त म्हणून पुष्पावती नदी आपण या ठिकाणी जवळपास याचं पात्र, या घोरवाडा आज जो म्हणतो आपण याचं पात्र पन्नास ते साठ मीटर आहे, परंतु दोन्ही बाजूनं दुतर्फा बाबळी वगैरे आलेले आहेत, सगळं सर्वेक्षण झालेलं आहे. एक बांधारा आपण श्रीपद पिंपरीला मंजूर केलेला आहे एक कोटी ऐंशी लाख रुपयाचा, त्यालाही आणखीन पन्नास साठ लाख रुपये लागतात, ते उपलब्ध करून देतोय. आणि नव्यानं आठ बंधाऱ्याचं आपलं सर्वेक्षण झालेलं आहे, त्याच्यामध्ये जवळपास किमान एक अडीच ते तीन कोटी रुपयाचं एका बंधाऱ्याचं अंदाजपत्र होईल. साधारण तीस कोटी रुपये आपल्याला सगळ्या बंधाऱ्याला लागतील. त्याची निधीची तरतूद माननीय साहेबांना मी फडणवीस साहेबांच्या कानावर ही गोष्ट घातलेली आहे, निधीची कुठली आपल्याला अडचण येणार नाही. त्याचबरोबर हा जो आपल्याला आता आता जो आपला घोरवाडा आहे हा जो सरळीकरण खोलीकरण करायचा आहे त्याला पन्नास लाख रुपये आपण जलसंधारण खात्याच्या माध्यमातून आता आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. त्याचबरोबर त्याच्या निविदाही मंजुरी मिळालेली आहे, प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि त्याची आपण निविदा प्रक्रिया वगैरे पूर्ण करून त्याही कामाला सुरुवात करतो. त्याचबरोबर आणखीन चंद्रकांतदादांच्या कानावरती हा सगळा विषय घातला, दादा आणखीनही अडीच कोटी रुपये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देतो म्हण म्हणालेले आहेत. आणि जे कमी पडतात पैसे ते जवळपास एक सात आठ कोटी रुपये आणखीन कमी पडतील. आणि एवढे जरी पैसे दहा दहा अकरा कोटी रुपये उपलब्ध झाले तरी देखील या ठिकाणी कुठली अडचण येणार नाही. या दृष्टिकोनातून जेवढेही बार्शी तालुक्यामध्ये जे सी बी आणि पोकलेनवाले आहेत, त्या सगळ्या माझ्या बांधवांना मी विनंती करणार आहे की त्यांच्या इतर कामकाजामध्ये माझी सातत्यानं त्यांना मदत असेल. ज्यावेळेस त्यांच्या मशिनी रिकाम्या राहतील त्यावेळेस आम्ही डिझेलची व्यवस्था करू आणि आम्ही डिझेल ज्या पद्धतीनं जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आम्ही माननीय फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असताना ही योजना अत्यंत लोकचळवळ म्हणून अंमलात आलेली होती आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही जलयुक्त शिवारची जशी चळवळ उभा केली तीच चळवळ या ठिकाणी उभा करून या ठिकाणी डिझेल उपलब्ध करून देऊ. त्या सर्व बांधवांनी या ठिकाणी महिन्यातनं किमान चार पाच दिवस मशिनी आम्हाला उपलब्ध करून द्यायच्या. त्यावेळेस सुद्धा मला सहकार्य केलं होतं आणि मला पूर्ण खात्री आहे की मी शब्द टाकला तर कोणी नाही म्हणणार नाही. आणि अशा रीतीनं आम्ही लवकरात लवकर माननीय तहसीलदार साहेब, मोजणी खात्याचे तहसीलदार शेख साहेब, मोजणी खात्याचे आपले शेख म्हणून अधिकारी टी एल आर त्यांना पत्र देतील. माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं या ठिकाणची संपूर्ण चौदा किलोमीटरचा हा परिसर आहे. आपल्या तुळजापूर रोडवरून जर माप टाकलं तर जवळपास आपल्या बोहिंज आणि तांदुळवाडीचा जो बार्शी आणि माढाचा जो शिव आहे आणि जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरपर्यंत अंदाजे चौदा किलोमीटरचा परिसर आहे. हा सगळा मोजून त्या ठिकाणी कुठल्याही शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही, कुणाचंही एक फूट क्षेत्र सरकार ॲक्वायर करणार नाही किंवा ताब्यात घेणार नाही. मूळ जी शासनाचा जो आत्ता वडा मानला जातो हा वडा पूर्ण सरळीकरण करून बाबळी सगळ्या काढून त्याचं खोलीकरण करून या ठिकाणी बंधारे आपल्याला करायचे आहेत. आणि बंधारे केल्यानंतर याच्यामध्ये दुहेरी विषय येणार आहे. एक तर पुष्पावती नदी पुनर्जीवित झाली, त्याचा एक मनापासून आनंद होईल, भगवंताची सेवा घडल. आणि दुसरा जो भगवंत म्हणून या ठिकाणचा शेतकरी बळीराजा आहे त्या दुसऱ्या भगवंताची पण सेवा, जे अन्नदाता आहे की ज्यां ज्याच्या जीवावरती आपण सगळेजण जीवन जगतो सगळेजण, अशा या शेतकरी बळीराजाची सुद्धा सेवा करण्याची या ठिकाणी या निमित्तानं माझ्यासारख्या एका सामाजिक कार्यकर्त्याला, लोकप्रतिनिधीला या ठिकाणी संधी मिळते. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की ज्यावेळेस ही नऊ बंधारे होतील आणि एवढी स्वच्छता होईल आणि पन्नास ते साठ मीटरचं क्षेत्र ज्यावेळेस असं ओपन होईल त्यावेळेस कमीत कमी आठ ते दहा हजार एकर जमीन या ठिकाणी बारा महिने बागायत होणार आहे. आणि मूळ पाऊस पडल्यानंतर बंधारे भरतीलच, परंतु सुदैवानं माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सातशे कोटीची आपल्याला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. युद्ध पातळीवरती काम चालू आहे. त्याचं जे पूजन आहे ते येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये साहेब आल्यानंतर होईलच, परंतु येणाऱ्या डिसेंबरच्या आत बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणाऱ्या अशा पद्धतीचे युद्ध पातळीवरती ते काम चालू आहे. आणि आता सुद्धा आपण आपल्या गावतळ्यामध्ये उजनीचं पाणी सोडलेलं आहे आणि गावतळ्यात पाणी सोडल्यानंतर जे गावतळ्याचा सांडवा सुटतो त्या सांडव्याच्या माध्यमातून हा पूर्ण घोरवडा भरणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे पावसाळा झाल्यानंतर जानेवारीपर्यंत कुठली अडचण बांधाऱ्याला असणार नाही आणि चार जवळपास चार पाळ्या उजनीच्या आपल्या बार्शीला मिळणार आहेत आणि चार पाळ्याच्या माध्यमातून बारा महिने हे पात्र आपल्याला पूर्ण सगळे बांधारे भरलेले असतील. कोणी पर्क्युलेशन पाणी सगळ्या शेतकऱ्यांच्या विहिरीला जाईल, बोरला जाईल, कोणी उचल पाणी म्हणून पाईपलाईन करून पाणी घेऊन जाईल. आणि मी सांगतो त्याप्रमाणे माझा एक ढोबळ अंदाज आहे शेतकरी म्हणून आठ ते दहा हजार एकर जमीन या पूर्ण चौदा किलोमीटरच्या पट्ट्यामधली पूर्णपणे भिजणार आहे. आणि हे काम करत असताना माझ्या शेतकरी बांधवाला नम्रतेची विनंती राहणार आहे, कोणावरती अन्याय होणार नाही, सर्वांनी या कामाकरता सहकार्य करावं आणि पूर्ण बारा महिने बागायत क्षेत्र करावं. मग केळी लावा, चक्कू लावा, द्राक्षे लावा, ऊस लावा, मोठं उत्पादन घ्या, तुमची भरभराटी होऊ द्या आणि भगवंताचा आपल्याला पूर्णपणे आशीर्वाद या कामाकरता मिळणार आहे. कुठेही अडचण येऊ नये एवढी भगवंतचरणी मी प्रार्थना करतो.
बंधारे कि बंधारे कशा पद्धतीचे असणार आहेत आणि किती?
किती वेळ असणार आहेत ते म्हणजे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे साधारण त्याची उंची एक तीन अडीच तीन अडीच तीन मीटरची असणार आहे. त्यामुळं आणि एका बाजूने आपण रस्ताही करतो, तो फक्त पावसाळ्यात रस्ता नसणार आहे, वापरता येणार नाही, परंतु इतर वेळेस आणि एकाच बाजूने करतोय. आणि या दुसऱ्या बाजूचे जे शेतकरी आहेत त्या बंधाऱ्याची वरची जी साईज आहे हे ट्रॅक्टर येईल, ट्रॅक्टर क्रॉस करल ऊसाचे वगैरे वाहन क्रॉस करणं अशा पद्धतीची वरची साईज आपण त्या पद्धतीचा अंदाजपत्र आपण बनवतोय.
आपण
मला बहुतेक करून भगवंताच्या आशीर्वादानं अडचण येणार नाही, परंतु जरी काय अडचण वाटली तर मी या ठिकाणी सर्वांना विनंती करेन आणि जी काही लोक चळवळ म्हणून आपण उभा करतोय आणि आपल्या मूळ भगवंताचं जे स्थान आहे त्याचं एक उंची वाढवण्याकरता किंवा जी सगळं जे झाकलं होतं ते सगळं आता खुल्लं खुल्लं होतं, त्याचं सगळं तीर्थक्षेत्र आराखड्यातनं भक्त निवास होत आहेत, सगळंच होतंय त्यात.
उद्धार
मग नदीचं सुद्धा उद्धार होतोय, पुनर्जन्म होतोय, ते सगळ्या गोष्टी करण्याकरता मला खात्री आहे की सगळे सहकार्य करते, पण तशी वेळ येणार नाही असं मला वाटतंय.
उद्धार होतो.
मी लहानपणापासून शेतकरी आहे मुळात आणि एक संप्रदायाशी निगडीत माझं कुटुंब. सातत्यानं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पूर्वी मी आठवड्यातून एकदा भगवंताचं दर्शन घ्यायला जायचो शनी शनिवारी, परंतु परत परत ज्यावेळी दुष्काळ पडला चौदा पंधरामध्ये मला ती शेतकऱ्याची जी तारांबळ होती ती बघू वाटेना, म्हणून मी दंडवत घातला देवाला, देवा काय पण करून पाऊस पाड, मी रोज दर्शनाला येईल. आणि खरं सांगतो मी शपथपूर्व भगवंताची घेऊन सांगतो, एवढा पाऊस पडला दोन दिवसात, दुसऱ्या दिवशी की दुष्काळच गेला. त्यावेळेसपासून एक दिवस सुद्धा माझं कधी खाड होत नाही आणि वेळोवेळी मला जी बुद्धी येते ती भगवंताच्या आशीर्वादाने येते, त्यामुळे माझ्याकडनं जे जे काय सत्कार्य होतं ती देवाच्या कृपा कृपेमुळं आणि आशीर्वादामुळे.
असंख्य प्रकार आहेत की जे जे मला प्रचंड अनुभव आलेले आहेत की देवाच्या तिथं दर्शन घेतल्यानंतर मला काय काय चमत्कार घडले.
भून घेतला आहे ह्याच्यासाठी ही बार्शीच्या दक्षिणेला म्हणजे कुर्डवाडी रोड आहे त्याच्या दक्षिणेला पूर्ण सगळ्या सगळ्या जमिनी एक नंबर जमिनी आहेत. बार्शी ही सगळी ह्याच्यावरच अवलंबून आहे, म्हणजे मार्केट असेल काय असेल हे सगळं ह्या दक्षिणी बाजूची जमीन एक, एक नंबर जमीन आहे. ही जमीन झाल्यानंतर मग त्या माळावर पुन्हा भाऊ काय करतील ती करतील, कुठनं पाणी आणतील ना जातील. पण ही जी नैसर्गिक पाणी आहे ही चार पाच वडे कसं तुमच्या शेडगावपासून ती सगळे असे सहा वडे मागे जोडले जातात आणि ही सगळे वडे म्हणजे एक बारकी नदीच आहे जी पुष्पवती आहे ती आहे, फक्त उलटी झाली का पलटी झाली ही देवाला माहिती.
पण ते आता सवाशी झाली.
बाकी हा आता ती भूत आणि आपलं सगळ्याचं सहकार्य होईल.
आता भाऊन मनावर घेतलं. शिरा नदी पुष्पावती जी होती ती पुष्पावती आता सवाशी झाली. जी पालती पुष्पावती ती सवाशी केली भाऊन. जसं भगवंताचा कसं जीर्णोद्धार केला तसं पुष्पावतीचा भाऊनी केला.
आताच्या उत्पन्नामध्ये आणि नंतरच्या उत्पन्नामध्ये किती?
हे जे आता
डबल आता जेव्हा पाच पटीनं फरक पडेल.
गंगा जशी भगीरथाने आणली आणि सगळा उत्तर भारत सुजलाम सफलाम केला गंगेनं, तसं भाऊसुद्धा आता भगीरथच आपले. आणि त्यांनी जर ही लेंडी जी आहे त्याची जर पुष्पावती केली तर एक दहा बारा हजार जे हेक्टर जम जमीन भिजणार आहे, त्याच्यामुळे किती लोकांना रोजगार मिळणार आहे, किती मोठं, आणि आणि ह्याच्यामुळं शेतकऱ्याची परिस्थिती चांगली होणार आहे.
केले किती मिळणार आहे? हा
तर पाणी सर्वात जमिनीसाठी तर पाणी महत्त्वाचं असतं आणि हे पाणी भाऊ इथं आणणं त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यांच्यावर भगवंताची फार मोठी कृपा आहे, त्यांचीच ते श्रद्धा आहे आणि त्याच्यामुळं ह्या श्रद्धेतून आणि कृपेतून हे काम निश्चित होईल असं मला सुद्धा वाटतं.
आहे आहे.
नाही, ह्यांनी जे सांगितलं दक्षिणेच्या बाजूला जे जमीन आहे त्याच्यामध्ये कुठलीही पिकं, द्राक्ष असो, केळी असो, काय बोर असो, फळबागा असो, ते एकदम उत्कृष्टपैकी येणार आहेत.
आबा बोला, दोन शब्द बोला.
त्यामुळे शेतकऱ्यांचं सगळं राहणीमान असेल, त्यांचं कुटुंब असेल, सगळं चांगल्या ऊर्जा अवस्थेला येतील ती.
पैसे डिझेललाच वापरायचे, काय कारण नाही. हा इथपर्यंत पात्र आहे, बरोबर आहे.
काय प्रॉब्लेम नाही,
हे तर सगळं पडीक आहे.
हो
आता आम्ही जर ही माती उचलून बाहेर काढली, हे तर काय माती आपल्याला बाहेरच काढावं लागेल का ना सर?
चालतंय की.
हो, बाहेरच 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 द्यायला लागेल.
हिलोले आणि हा बोललो ना माती काढून
आता जी पाणी येत आहे
भाऊ, एका बाजूने सर्व्हिस रोड करूया मोठा,
नेली.
हा
जेवढं वाहन वगैरे जाण्यासाठी जे शिल्लक राहील शेतकरी ऐकत नाहीत.
म्हणजे म्हणजे
इकडून आपण खोलीकरण करायला लागलं की ती.
नाही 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 कोणाचं ऐकायचं संबंधच नाही.
दादाला पुढे, दादा पुढे या तुम्ही. पाटील.
नाही ऐकण्याचं नाही हा.